मंडळी, आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आपण बघणार आहोत आजचा संपूर्ण महाराष्ट्र हवामान अंदाज. तर चला सुरुवात करूया जिल्हानिहाय हवामान अंदाज. तर तर कोकण आणि घाटमाथा जिल्हे यामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आकाश ढगाळ असणार आहे. काही भागामध्ये जलजमाव होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर येथे काही ठिकाणी हलकासा पाऊस असणार आहे. ढगाळ वातावरण राहणार आहे. तर सोलापूरमध्ये सकाळी व संध्याकाळी हलकासा पाऊस असणार आहे. दमट वा वारे असणार आहे आणि उष्णता आपणास जाणवणार आहे. तर मराठवाड्यामधील जिल्हे म्हणजे लातूर, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर आणि नांदेड येथे अर्धवट ढगाळ वातावरण, वाऱ्याचा वेग मध्यम असणार आहे आणि पावसाची शक्यता येथे कमी असणार आहे. तर विदर्भातील जिल्हे म्हणजे नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती यामध्ये तापमान तेहतीस ते चौ चौतीस अंश असणार आहे. काही भागात आंशिक ढगाळ वातावरण असणार आहे, परंतु पावसाचे वातावरण या जिल्ह्यांमध्ये नसणार आहे. तर उष्णते उष्णता जाणवणार आहे. तुमच्या गावात पाऊस झाला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा हवामान अपडेट शेअर करा आपल्या शेतकरी बांधवासोबत आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.